नमस्कार, AssalMarathiChav या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण अत्यंत कमी वेळामध्ये होणारी अशी झटपट अशी खिचडी करूया. ज्यावेळेस आपल्याला भाजीचा पोळीचा कंटाळा येतो त्यावेळेस हा एक उत्तम असा पर्याय आहे. पटकन कुकरमध्ये खिचडी करायची आणि फस्त करायची. त्यासाठी बघा हे मी साहित्य घेतलेलं आहे. हे दोन वाटी तांदूळ आहेत, एक वाटी मसूरची डाळ आहे, ही पाव वाटी तुरीची डाळ आणि अर्धा वाटी ही मुगाची डाळ. आता हे सगळं साहित्य आपण मिक्स करून घेऊया. हे छान असं मिक्स करून आपण याला धुवून एक दहा मिनिटासाठी आपण भिजत ठेवूया. त्यानंतर हे साहित्य घेतलेलं आहे बघा फोडणीसाठी मी. हा एक मोठा कांदा आहे, उभा चिरून घेतला आहे, टोमॅटो, हा बटाटा, वाटाणे, हिरवी मिरची आहेत चार आणि आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट. तर बघा या ठिकाणी हे जे तांदूळ आहेत ते मी असं धुवून ठेवलेले आहे. एक दहा मिनिटासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. हे काही खडे मसाले घेतलेले आहेत बघा. चला तर मग आपण करूया खिचडीची सुरुवात. कुकर छान आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे आणि गरम झालेल्या कुकरमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. हे दोन पळी तेल टाकलेलं आहे मी. आता या गरम झालेल्या तेलामध्ये सगळ्यात अगोदर आपण टाकूया हा तेजपत्ता आणि त्यानंतर हे खडे मसाले पण टाकून घेऊ आपण. आता हा उभा चिरलेला कांदा टाकूया. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. या हिरव्या मिरच्या पण आपण टाकूया. चार हिरव्या मिरच्या मी मधून असं कट करून घेतलेल्या आहेत. हा टोमॅटो. आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान आता मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो आपल्याला चांगला मऊ होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे बटाटे कट केलेले ते टाकायचे आहेत. हे सगळं साहित्य आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे वाटाणे जे आहेत ते वाटाणे टाकून घ्यायचे आहेत.
सर्व साहित्य आपलं छान असं परतून झालेलं आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला टाकायची ही आलं लसूण आणि कोथिंबीरची केलेली पेस्ट. ज्यावेळेस आपण आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकतोय त्यावेळेस एकदम सुगंध असा मस्तपैकी सुटलेला आहे. आता आता आपल्या खिचडीची चव आणखीन थोडीशी वाढावी म्हणून आपल्याला ही थोडीशी हळद आणि ही धने पावडर, थोडीशी जिरे पावडर आणि ही लाल तिखट एक चमचा. हे सर्व साहित्य आपल्याला छान असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण हे धुवून जे भिजत ठेवलेले तांदूळ होते हे तांदूळ आपल्याला टाकायचे. तर या प्रमाणात घेतलेले जे साहित्य आहे यामध्ये आपल्याला चार माणसांची खिचडी तयार होते. हे सगळे साहित्य आपल्याला तांदळासोबत मस्त असं परतून घ्यायचं आहे. आता टाकूया चवीपुरतं मीठ, मिक्स करूया. आणि आता खिचडी शिजण्यासाठी आपल्याला आवश्यक तेवढं गरम पाणी सोडायचं आहे याच्यात. तर व्यवस्थित असं आपलं हे सगळं साहित्य मिक्स करून झालेलं आहे. आता टाकूया एक चमचा बिर्याणी मसाला.
या वेळेला तुम्हाला थोडासा लिंबूचा रस टाकायचा असेल तर तो पण तुम्ही टाकू शकता. आता लावूया कुकरचं झाकण आणि मस्तपैकी तीन शिट्ट्या याच्या काढून घ्यायच्यात आपल्याला. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, बघू शकता आपण एकदम कमी वेळामध्ये आपली झटपट अशी ही खिचडी तयार झालेली आहे. सोबत हा पातीचा कांदा आहे, मी लिंबूचा रस टाकलेला नाही म्हणून हा लिंबू घेते आणि सोबतच अंड. हे अंडे बॉईल करून तुम्ही फ्राय पण करू शकता. तर माझा हा खिचडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.